Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाचा विषय, जसा की आईकडील सर्व प्रॉपर्टीमध्ये मुलांना किंवा तिच्या मुलींना हिस्सा मिळतो का? हा सर्वांच्या माइंडमध्ये प्रश्न येतो की आईकडे प्रॉपर्टी आहे, परंतु आईकडील प्रॉपर्टी कोणाला मिळू शकते, मुलींना मिळणार की मुलांना मिळणार? तर पाहूया आपण काय त्यावर उत्तर आहे. तर आईकडील म्हणजेच आईच्या वडिलांची प्रॉपर्टी, म्हणजेच आईच्या माहेरची प्रॉपर्टी, त्यामध्ये आईनंतर निश्चितच तिच्या मुलांना आणि मुलींना हिस्सा मिळून जातो. परंतु प्रॉपर्टीमध्ये असे काही मूलभूत फरक असतात की अशा अनुषंगाने काही प्रॉपर्टी आईच्या हिस्स्यामध्ये किंवा वाटपामध्येच येत नाही. मग त्या प्रॉपर्टीमध्ये मुलांना आणि मुलींना देखील कोणताही हिस्सा कायद्याने मिळत नाही. त्यापैकी एक प्रकारची प्रॉपर्टी असते ती म्हणजे आजोबांची स्वकष्टार्जित प्रॉपर्टी, म्हणजे सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी. जसे की आजोबांनी स्वतः कमावलेली आहे, नोकरी करून त्यांनी घर घेतलं आहे, प्लॉट घेतलेले आहेत, जमीन, शेत घेतलेली आहे विकत, तर अशी स्वकष्टार्जित प्रॉपर्टी आहे. तर अशा प्रॉपर्टीमध्ये जी प्रॉपर्टी आजोबांनी स्वतःच्या कष्टाने त्यांनी स्वतः घेतलेली असते त्यामध्ये कोणीही कोणत्याही वारसाला कोणत्याही प्रकारे हिस्सा मिळत नाही. तर परंतु जी प्रॉपर्टी वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, म्हणजे हिंदू सक्सेशन ॲक्टनुसार ती आजोबा पंजोबांपासून चालत आलेली आहे, त्यांच्या नावावर झालेली आहे, अशी वडिलोपार्जित प्रॉपर्टी जर असेल तर त्यामध्ये निश्चितच आईला आणि तिच्या पश्चात तिच्या मुलांना, तिच्या मुलींना त्यामध्ये हिस्सा मिळतो. तर ही होती अतिशय महत्त्वाची माहिती की आईच्या माहेरची प्रॉपर्टी तिच्या मुलांना मुलींना मिळते का? तर अशा प्रकारे ती प्रॉपर्टी मुलांना मुलींना मिळू शकते. Thank you.